दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उरुळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील सोरतापवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात गावठी हातभट्टी तयार करून त्याची विक्री करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्याने उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाडुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद नवले, पोलीस हवालदार महेंद्र गायकवाड, रणजित निकम, सचिन जगताप, महिला पोलीस हवालदार मनीषा कुतवळ, पोलीस नाईक प्रमोद गायकवाड या पथकाने मिळालेल्या बातमीच्या आधारे संबंधित ठिकाणी गेले असता मौजे सोरतापवाडी शिंदवणे गावच्या हद्दीत कॅनलच्या कडेला गावठी हातभट्टीची तयार दारू करण्यासाठी भट्टी चालू असल्याचे दिसले. त्यानंतर सदर ठिकाणी छापा टाकून एकूण पाच हजार लिटर कच्चे व जळके रसायन तसेच गावठी हातभट्टीची तयार पाचशे पंचवीस लिटर दारू असा एकूण दोन लाख बेचाळीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व कच्चे व जळके रसायन जागीच नाश करण्यात आले. सदर मानवी आरोग्यास अपायकारक असणारी गावठी हातभट्टीची दारू तयार करणारी महिला कयादू राठोड ही पोलिसांची चाहूल लागताच पळून गेली. सदर बाबत उरुळी कांचन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अडुसष्ट दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे अठ्ठावीस सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायदा कलम पासष्ट सी डी ई एफ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मौजे कोरगाव मूळगावच्या हद्दीत राजेंद्र चौधरी यांच्या नर्सरीमध्ये तो गावठी हातभट्टीची तयार दारूचा साठा मोठ्या प्रमाणात जवळ बाळगून तो ओळखीच्या लोकांना विक्री करत असल्याचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने उरुळी कांचन पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी छापा टाकून तीनशे पन्नास लिटर कच्चे रसायन व गावठी हातभट्टीची तयार नऊ हजार पंधरा लिटर दारू असा एकूण सहा लाख पंचेचाळीस हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर बाबत उरुळी कांचन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे अठ्ठावीस चौतीस सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायदा कलम डी ई प्रमाणे राजेंद्र चौधरी व जमीन मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाडुळे हे करीत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकज देशमुख, बारामतीचे अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री संजय जाधव, दौंड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री स्वप्नील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाडुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद नवले, पोलीस हवालदार महेंद्र गायकवाड, रणजित निकम, सचिन जगताप, महिला पोलीस हवालदार मनीषा कुतवळ, पोलीस नाईक प्रमोद गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.